महाराष्ट्रात कधीच दुष्काळ येऊ नये, महाराष्ट्रातील जनतेला सुखी समृद्ध ठेव, असे साकडे माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांनी आंगणेवाडी येथील श्री भराडी देवीकडे घातले. राज्याचे माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांनी सपत्नीक श्री भराडी देवीचे दर्शन घेऊन आशीर्वाद घेतले. यावेळी आमदार नितेश राणे, महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे जिल्हाध्यक्ष दत्ता सामंत, उपाध्यक्ष अशोक सावंत, संतोष आचरेकर, मंदार केणी, यतीन खोत, सुदेश आचरेकर, बाळू कोळंबकर यासह पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी आंगणे कुटुंबियांच्या वतीने राणे कुटुंबियांचे स्वागत करण्यात आले. यावेळी बोलताना राणे यांनी महाराष्ट्रात कधीही दुष्काळ पडू नये असे साकडे देवीला घातले.
आपण सर्वजण भराडी देवीचे आशीर्वाद घेण्यासाठी दरवर्षी या ठिकाणी येतो, त्याप्रमाणे आजही आलेलो आहोत. भराडी देवीला मी एकच प्रार्थना करेन की माझ्या महाराष्ट्रामध्ये दुष्काळासारखं सावट किंवा दुष्काळ कधीच येता कामा नये. महाराष्ट्राची जनता सुखी, समाधानी आणि आनंदी आणि महाराष्ट्र विकसित राज्य होऊ द्या अशी देवीकडे प्रार्थना करतो. आपण अतिशय भावूक होऊन देवीच्या दर्शनासाठी आलेलो आहोत. तुम्हा सर्वांना देवीने सुखी समाधानी ठेवू दे. तुम्हाला दीर्घ आयुष्य आणि उत्तम आरोग्य भक्तजनांना देवीने द्यावं अशी प्रार्थना करतो.